हनुमान चालीसा वाचण्याचे फायदे. जर एखाद्या व्यक्तीच्या घरात कौटुंबिक कलह बराच काळ चालू असेल तर दर मंगळवारी हनुमानाची पूजा करून हनुमान चालिसाचा पाठ केल्यास कलह दूर होतो. हनुमान चालिसाचा जप केल्याने नकारात्मकता ऊर्जा संपते आणि भूतप्रेतांच्या सावलीपासूनही मुक्ती मिळते. रोज हनुमान चालिसाचा पाठ करणाऱ्या लोकांपासून संकटे आणि नकारात्मकता ऊर्जा नेहमी दूर राहतात. हनुमानजी सर्वात शक्तिशाली आणि महावीर आहेत. त्यांचे ध्यान केल्याने मनुष्य बलवान होतो आणि शक्ती प्राप्त होते. हनुमान चालिसाचा पाठ केल्याने सर्व रोगांपासून मुक्ती मिळते. हे पाठ केल्याने माणसाचे आरोग्य सुधारते आणि त्यांच्या सर्व वेदनांचा अंत होतो. हनुमानजी विद्वान आणि प्रतिभावान तसेच ज्ञानी आहेत. हनुमान चालिसाचे पठण जे खऱ्या मनाने करतात त्यांना बुद्धी आणि कुशाग्रताही प्राप्त होते. हनुमान चालिसाचा पाठ केल्याने शरीरात नकारात्मकता जाऊन सकारात्मकता येते आणि वाईट विचार नष्ट होतात. ते सतत वाचल्याने वाईट काळही संपतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.